तर त्यांना अक्कल नाही, तुला अक्कल आहे एकट्याला, तुला शाना लागून गेला. दीड छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का? तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय. बी अक्कल सगळ्या दुनियाचं सरकारचा बाप व्हायला लागला काय? नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून ठेवलं.
सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे यांनी भुजबळ यांना चांगलेच फटकारलंय. आठ पानाचे किंवा आठशे पानाचे पत्र देऊ द्या, मुख्यमंत्री त्याला कोलूल लावणार, तो सरकारचा बाप नाही, असे म्हणत जरांगे भुजबळांवर संतापल्याचं पाहायला मिळालं. सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरू देणार नाही, असा इशाराही जरांगे यांनी सरकारला दिला. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने हा जी आर काढला, त्यांना अक्कल नाही आणि तुला अक्कल आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे, अजितदादांना यांना अक्कल नाही, तुला एकट्यालाच अक्कल आहे का? फडणवीस यांनी याला जेलमध्ये टाकायला पाहिजे, हा सरकारचा मालक झाला का? प्रमाणपत्र वाटायला लगेच सुरुवात करायची, नाहीतर पुन्हा म्हणू नका विदारक परिस्थिती झाली म्हणून, असा इशाराही मनोज जरांगेंनी सरकारला दिला.
अं, यांनी कितीही देऊ द्या आणि मुख्यमंत्री आठ पानाचं देऊ द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर आठशे पानाचं देऊ द्या, हा त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही, हा त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या. हा सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकार. तर त्यांना अक्कल नाही, तुला अक्कल आहे एकट्याला, तुला शाना लागून गेला. दीड छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का तू? तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे? म्हणून तुला जे कळतं बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही, शिंदे साहेबाला अक्कल नाही, अजितदादाला अक्कल नाही, सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही, तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय. बी अक्कल सगळ्या दुनियाचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा, इथं ओबीसी मराठ्याचा सुद्धा. तू म्हणशील तशीच कायदे बनवायचे काय इथून पुढं आता? तू म्हणशील तसं म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय तू? याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी, याला ठेवलं नाही पाहिजे. नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून टाकेल, कारण एकटा वेटीस धरायला लागलाय सरकारला. म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का? मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला. आणि सरकारने ऐकू नये, आमच्या ह्याच्यात अजिबात यारमध्ये हेराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची. नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली.